नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 2005 साली इंदापूरचे झालेलं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील एक ऐतिहासिक कुस्ती. माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि या स्पर्धेत एक तुफानी कुस्ती झालेली. पैलवान सईद चौस बीड जिल्हा विरुद्ध पैलवान अस्लम काझी सोलापूर जिल्हा. एक ऐतिहासिक कुस्ती आज आपण आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. खूप चांगली कुस्ती झालेली आहे, बघण्यासारखी कुस्ती झालेली आहे. तुम्ही संपूर्ण कुस्ती बघा, तुमच्या लक्षात येईल कुस्ती कशी झालेली आहे. तुम्ही या अगोदर आपली कुस्ती युट्यूब चॅनलला इंदापूरच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील कुस्त्या पाहिलेल्या आहेत किंवा बारामतीतील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील कुस्त्या पाहिलेल्या आहेत, खासबाग मैदानमधल्या कुस्त्या पाहिलेल्या आहेत. अजून तुम्हाला खासबाग मैदानमधली एक कुस्ती पाहायला मिळणार आहे लवकरच आणि मैदानही कुस्त्या पाहायला मिळणार आहे. पण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच सांगतो. तुम्हाला कुस्ती कुणाची पाहायची आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आजची कुस्ती आवडली असेल तरीही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
हातातल्या गर्दनावरती काजीच्या पक्ष घेण्याचा प्रयत्न चाऊचा तो रोखलेला आहे काजी पैलवानानं. आणि ताबा मात्र घेण्याचा काजी लढायला लागलेला आहे. आज चाऊचा वेळी पटाची पक्कड चाऊची.
पुऱ्या उंचीचा पैलवान सईद चौस हे बीड जिल्ह्याकडून लढतायत. लाल पट्टीचे पैलवान आणि विरुद्ध पैलवान अस्सल पैलवान अस्लम काझी निळ्या पट्टीचे पैलवान हे सोलापूर जिल्ह्याकडून लढतायत. खूप कुस्ती चांगली झालेली आहे.
हातातल्या गर्दनावरती काजीच्या पक्ष घेण्याचा प्रयत्न पाच मारण्याचा काही चाऊचा प्रयत्न एक गुणाची नोंद पहिल्या मिनिटामध्ये. शाळेच्या गल्लामध्ये स्वागत. फोटोग्राफर हे एकमेकांची समोरासमोर पंजाची पकड, डोक्याला डोकं लावून डोक्यातील सुद्धा ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू आहे. कॅमेरामॅन पलीकडे बाजूला जाणार, हास्य बांधण्याचा प्रयत्न काजीचा. सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. मध्ये घेण्याचा आदेश दिलेला आहे सरपंचाने. सर्वांनी श्वास रोखलेला. फोटोग्राफर कॅमेरे पुढचे राहणार, आता खाली बसा. आणि हा एकच पाहिजे तिकडचा चालू राहणार आहे, याची नोंद घ्या. तो दाखवलेला आहे चाऊस पैलवान. आणि एक पटाची पक्का घेण्याचा प्रयत्न चाऊसचा तो रोखलेला आहे काजी पैलवान. आणि ताबा मात्र.
काजी पैलवान सोलापूर चला या मध्ये या मध्ये घेण्याचा आदेश सरपंचाचा. उत्तमरावजी पाटील एक तज्ञ या कुस्तीच्या न्यायालयामध्ये कोणी तांबडे पट्टे धारण केलेला सैद चौक यांनी बोलली. कुस्तीमध्ये वेगवेगळा कोण गडबड करायची नाही. कोण दोन दोनच्या दोघांना परवानगी आहे. मार्गदर्शन करायची संधी आहे. समोरासमोरची लढत आहे. अतिशय सुंदर कुस्ती आहे. आता कट भरलेले कॅमेरे आहे आणि दोन्ही पैलवानाचा हात घालण्याचा प्रयत्न. काजी पैलवान पहिली फेरी तांबडी पट्टी
प्रेक्षक उभा राहिले, मान्य पोलीस डिपार्टमेंट इकडे लक्ष द्या.
फक्त एक दिशा
होईल. गादी आखाड्याच्या पाठीमागं प्रेक्षक उभा राहिलेले, मान्य पोलीस अधिकाऱ्यांनी इकडे लक्ष द्या.
चला बाजूला पाच पाच मोबाईल चालत नाही. लाल कास्टमध्ये आताब अहमद मुंबई निळ्या कास्टमध्ये दोन्ही गाड्या क्रमांक 2 कुस्ती माईक थांबवायला तिकडला बुवा कुस्ती चालू द्या सर्वांना. दोन्ही पैलवानांनी अंगावरती घेतलेला आहे घाम सुटण्यासाठी आणि कुस्तीला प्रारंभ. दुसरी दोन मिनिटाची कुस्ती सुरू झालेली आहे. पट्ट्याला लागणारा शाहू पैलवान दोघांनी कुस्ती रोखलेली आहे. अतिशय सुंदर समोरासमोरची लढत. उजव्या पवित्रावरती सैद पैलवान काजी पैलवान डाव्या पवित्रावर लढतोय. डोक्याची ताकद दोघं एकमेकाला डोक्याच्या विचारानं लढायला लागलेलं आहे. 8 चालू हे पकडायची पकड चालू. एकेरी पकड पकडलेला आहे. काजी पैलवानांना खाली घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे. कंट्रोल केलेला आहे. एक गुणाची नोंद पुन्हा केलेला आहे दुसऱ्या फेरीमध्ये. अतिशय रंगतदार लढती, सर्वांना भारावून ठेवणारी कुस्ती, सर्वांच्या हृदयात वर्षोन वर्ष राहणारी कुस्ती. पुन्हा पकडायला लागणारा प्रयत्न आणि त्या प्रयत्न धोडकाव लावण्याचा काजीचा प्रयत्न.
आणि कुस्ती खडाखडीना राहतात आधी आखाडा प्रमुख सरपंच साईडकर आणि कुस्तीवरती गुणावरती विजय झाला आणि शिल्पगिरी झाला तरी विजय झाला आहे. जाऊन पैलवान माझे पैलवान खरं केल्याचा विचार आहे, परंतु तो प्रयत्न यशस्वी झालेला नाही. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सैद जाऊन आज हे विजय झालेला आहे आणि माती विभागामध्ये चॅम्पियन ठरलेले आहे. राज्य विभागासाठी निवड झालेली आहे. महाराष्ट्र केसरी किताबासाठी लढत घेणार आहे. सैद जाऊन अभिनंदन.
राज्य विभागातील पैलवान दोन्ही पैलवानांनी मॅच क्रमांक 2 वर यायचंय.
अभिनंदन.
मित्रांनो, कुस्ती आवडली का? कुस्ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. अनेकांचे कमेंट्स, अनेकांचे फोन येत आहेत की पैलवान सुहास माने यांची कुस्ती टाका, कुस्ती पाहायची आहे, बारामतीत झालेली. मित्रांनो, ती कुस्ती अजून सापडलेली नाहीये, पण निश्चित सापडल्यानंतर मी टाकील. त्याचबरोबर नागेश कराळे पैलवान खूप चांगला पैलवान होता, पण अजूनही ती सीडी व्यवस्थित झालेली नाही. त्याचबरोबर सुरेश पाटील गोटखिंडीकर असेल, त्याचबरोबर कुंडलिक गायकवाड असतील, खूप चांगले पैलवान, हे सगळे पैलवान चांगले आणि ह्यांच्या कुस्त्या बारामती असेल, भवानीनगर असेल, इंदापूर असेल, केतकी निमगाव असेल, या भागात झालेल्या आहेत. मी निश्चित शोधण्याचा प्रयत्न करीन आणि ह्या कुस्त्या तुम्हाला जर सापडल्या तर नक्की मी आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहेतच. फक्त आणखीन एक कमेंट्स आलेली की पैलवान नितीन खुर्द आणि नरसिंग यादव पैलवान ही पुण्याला झालेली कुस्ती पाहायची आहे. ही कुस्ती पैलवान वैभव सुपेकर साहेबांकडे असेल, पण नाहीये मित्रांनो. साहेबांचं माझं 2-3 वेळा बोलणं झालेलं आहे ह्या कुस्तीविषयी, पण अजून तरी ती कुस्ती हातात आलेली नाही. पण सापडल्यानंतर ना निश्चित ही कुस्ती तुम्हाला आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुस्ती कोणाची पाहायची असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये टाका. आम्हाला सापडल्यानंतर ना आम्ही त्याच्यावरती काम करून निश्चित ही कुस्ती तुम्हाला पाहायला मिळेल सगळ्यांना. आणि असंच प्रेम द्या एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.